शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार हे कमळ या चिन्हावर निवडणूक लढवतील असा दावा ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. तर संभ्रम निर्माण करण्याचा हा प्रकार असल्याचं भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय.
शिंदे गँगचे अर्ध्यापेक्षा जास्त खासदार हे त्यांनी चोरलेल्या चिन्हावर लढायला तयार नाहीत, बरं का. त्यांना कमळाबाई बरोबरच राहायचं आहे. अजित पवारांबरोबरची लोकंसुद्धा कमळाबाई बरोबरच जाऊ इच्छित आहेत. त्याच्यामुळे मी जे म्हणतोय ते सत्य आहे. हे बरेचसे लोक यातले त्यांना खात्रीच नाही आहे स्वतःच्या मतांची. शिंदे आणि अजित पवार मतं आणणार कुठून? चोरलेल्या पक्षाबरोबर मतं चोरता येत नाहीत ना.
खोट्या बाबी आहेत, खोटारडेपणा आहे. एकनाथ शिंदेजींचे सर्व खासदार हे धनुष्यबाणवरच लढणार आहे. अजित पवारजीचे सर्व खासदार उमेदवार हे घड्याळवरच लढणार आहे, घडीवरच लढणार आहेत. त्यामुळं कुणी असा संभ्रम तयार करणे हे कन्फ्युजन निर्माण करण्याकरता करतायत.